शस्त्रक्रियेचा तो क्षण. एक गृहस्थ शस्त्रक्रियेनंतर काही दिवसांनी पूर्णपणे बरे झाले. त्यांचा कथित केलेला अनुभव डॉक्टर श्रीखंडेंना अजून आठवतो. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ट्रॉली थांबवली. दरवाजा उघडला गेला व ट्रॉली आत सरकवण्यात आली. माझ्या परिचित जगाशी पुन्हा संबंध नाही या भयानक जाणीवेने मी उदास झालो. आता सामोरे जात होतो जीवनातील अंतिम क्षणाला. पण मला जो अनुभव आला तो कल्पनेपलीकडे अनपेक्षित होता. चाकू, कात्र्या, चिमटे कुठे दिसले नाहीत. टेप रेकॉर्डरवर पंडित भीमसेन जोशींची अभंगवाणी ऐकली. डोक्यावर टोप्या व तोंडावर मास्क होते, परंतु कोणाच्याही डोळ्यामध्ये भीतीची छटा दिसत नव्हती. मला माझ्या नावानं संबोधण्यात आलं. मी परका नव्हतो. तुमच्या ऑपरेशन थिएटरमधील वातावरण इतकं सुंदर होतं की मृत्यू जर यावयाचा असेल तर तो अशा ठिकाणी यावा असं मला वाटलं. तुमचं आश्वासक हास्य आणि ज्या हळुवारपणे तुम्ही माझा हातात हात घेतला त्यामुळे माझ्या मनातील संपूर्ण भीती पळून गेली. I was convinced I am in safe hands. बरे होऊन घरी गेल्यानंतर झोपी जाताना पंडित भीमसेन जोशींची ती अभंगवाणी त्या गृहस्थांच्या कानावर आपोआप पडत असे.